ही छोटीशी टगबोट आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
तर आम्ही दुबईला आता पोचलो आहे ऑलमोस्ट 18.5 तासानंतर. तर हा दुबईचा व्ह्यू आहे रात्रीचा. एक स्वप्न होतं दुबईला यायचं, ते सुद्धा आता पूर्ण होत आहे. फायनली तर आता आम्ही पोर्टमध्ये एंटर करत आहेत. 11 वाजता लोडिंग चालू झालं मित्रांनो. फोर व्हीलर लोड करणार आहेत आम्ही. 168 आहेत गाड्या. पटापट गाड्या येत आहेत. मला वाटते माझं 4 वाजता वॉच संपेल ना, तिथपर्यंत पूर्ण लोडिंग पूर्ण होईल वाटते. एक एक गाडी चेक केली जाते मित्रांनो इथे आल्यानंतर. या बरोबर चेक. आता काय काय चेक केलं जातं ते बघूया. हा तर हे एवढे सगळे गाडी लोड होत आहेत. 168 गाड्या आहेत, त्यामध्ये ऑलमोस्ट अर्धे झालेले आहेत. मॉर्निंगला सेलिंग आहे तसे बोलत आहेत. तर त्याच्यामध्ये काय काय चेक केलं जातं ते मी तुम्हाला सांगतो आता. पहिलं म्हणजे पेपर चेक केले जातात, त्याच्यानंतर खालचं सर्व बोनेट वगैरे सर्व चेक केलं जाते, कुठे डॅमेज आहे का वगैरे. मागे सुद्धा सर्व चेक केलं जाते, स्टेपनी वगैरे. तर आता 2 वाजलेत मित्रांनो रात्रीचे. तर मी जेव्हा वॉचला आलेला 12 वाजता तेव्हा फक्त 3 लाईन, म्हणजे 1, 2 आणि 3, हे 3च लाईन झालेल्या होत्या. आणि आता 2 वाजले तर त्यांनी 2 तासामध्ये 1, 2, 3, 4 आणि 5वी लाईन चालू आहे. म्हणजे सकाळीसुद्धा आहेत आमचे, कारण सकाळी पुन्हा इंजिन रूममध्ये यावं लागणार आहे. झोप काय टायमासारखी भेटणार नाही आहे. तर मित्रांनो 3:30 वाजल्यात आणि मला एवढी झोप आला आहे का सांगायलाच नको. तुम्ही बघू शकता माझे डोळे पण लाल झालेत पूर्णपणे, भरपूर झोप आला आहे. कधी अर्धा तास होतो आणि कधी जातो झोपायला असं वाटतं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता 4 वाजल्यात आणि माझा वॉच ऑलमोस्ट संपलेला आहे. तर मी बोललेला अगोदरच जेव्हा 12 वाजता वॉचला आलेलं तेव्हा की माझा वॉच संपेपर्यंत पूर्ण लोडिंग पूर्ण होईल आणि ऑलमोस्ट 99% तर झालीच आहे लोडिंग, थोडीच बाकी आहे. म्हणजे सकाळी पण आपले खूपच वांदे होणार आहेत. बघू शकता मागचा व्ह्यू तुम्ही. अजून गाड्या लोड होत आहेत.
Traffic traffic. चला मित्रांनो, तर आता आम्ही निघत आहोत. टगबोट सुद्धा आलेले आहेत. ही छोटीशी टगबोट आहे, पण याच्यामध्ये खूप पॉवर आहे मित्रांनो. एक पुढे सुद्धा आहे. ते खेचतील, मग चला आपण आपल्या रस्त्याला इराणला. सनसेट होताना बघत आहेत मित्रांनो आता समुद्रावरनं. एक वेळ असते होती की आपण किनाऱ्यावरनं सनसेट बघायचं, आता आम्ही शिपमध्येच सनसेट बघत आहेत. चारी बाजूला पाणी आहे, ना का आयलँड आहे ना काही नाही. आणि हे गाडी लोड करून चालल्यात आम्ही. सनसेट होताना बघत आहेत मित्रांनो आता समुद्रावरनं. एक वेळ असते होती की आपण किनाऱ्यावरनं सनसेट बघायचं, आता आम्ही शिपमध्येच सनसेट बघत आहेत. चारी बाजूला पाणी आहे, ना का आयलँड आहे ना काही नाही. आणि हे गाडी लोड करून चालल्यात आम्ही. नमस्कार, तर सर्वांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज रक्षाबंधन असल्या कारणाने घरूनसुद्धा फोनवरती फोन येतात, कारण घरी नसल्या कारणाने सर्व माझ्या ज्या बहिणी आहेत त्या घरी सर्वजण येत आहेत राखी बांधण्यासाठी, पण मी घरी नाही आहे, तर त्यांचे व्हिडिओ कॉलसुद्धा येत आहेत. तर खूप मिस करतो मी नारळी पौर्णिमा, कारण आमच्या इथे खूप मोठा तो सण आहे कोळी बांधवांचा. काही नाही, यावर्षी मिस केला, पुढच्या वर्षी तिकडे असला तर नक्की एन्जॉय करेन.
बस बस.
अरे तू ब्लॉग मध्ये नाही तू मला टाकेल, चल काय पण करू नको. अरे.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या पार्टमध्ये. आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.